रवींद्र वायकरांच्या मेवण्याच्या हातात दिनेश गुरवचा मोबाईल गेला कसा? त्यांनी दिला गुरवनी? मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्यांच्यात काही देवाणघेवाण झाली की त्यांनी जबरदस्तीने घेतला, धमकी देऊन घेतला, प्रलोभन दाखवून घेतला? या प्रश्नांची चौकशी व्हायला पाहिजे, कारण हा निवडणूक घोटाळा आहे, हा मतमोजणी घोटाळा आहे, हे लक्षात ठेवा. केवळ अमोल कीर्तीकर जे 48 मतांनी हरले, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार, त्यांनीच फक्त तक्रार केलेली नाही आहे. तक्रार अपक्ष उमेदवार भरत शहा यांनीही केली आहे. आणि भरत शहा मुलाखतीत काय म्हणतात बघा, ते म्हणतात 4 जूनला मतमोजणी झाली, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 4 जूनला संध्याकाळी 6 वाजता मी तक्रार केली, परंतु पोलिसांनी FIR 11 जूनला दाखल केला. 7 दिवस पोलीस एका गंभीर गुन्ह्याबाबत FIR का दाखल करून घेत नव्हते?